तर एक आंतरराष्ट्रीय बातमी समोर येते. म्होरक्या मारला गेल्यानं हमासचा संताप झालाय. हमासचा प्रमुख इस्माईल हनिया याला ठार केलं गेलंय, त्यामुळं हमासचा संताप समोर येतोय. म्होरक्याची हत्या केल्याचा हमासचा इस्रायलवर आरोप आहे. हमासनं हा इस्रायलवर आरोप केलाय. हमासचा म्होरक्याला मारलं गेलंय, त्यानंतर हमासनं इस्रायलवर आरोप केलाय. इस्माईल हनिया याची हत्या केल्यानंतर हमास आक्रमक झाली आहे. तर इस्माईल हनियाच्या हत्येमुळे काय घडलंय पाहूयात. हनिया तेहरानमध्ये इराणच्या नव्या राष्ट्राध्यक्षांच्या शपथविधीसाठी आला होता. तेहरानमध्ये घुसून हमासच्या म्होरक्याची इस्रायलनं हत्या केली असं हमासचं म्हणणं आहे. इस्रायल हनियाकडे हमासची महत्त्वाची जबाबदारी होती. हनियाच्या हत्येमुळे पॅलेस्टाईन गटाला धक्का बसलाय. हनियाला पॅलेस्टाईनमधून हाकलून दिलं होतं. हनिया कतारमध्ये बसून अतिरेकी कारवाया करायचा. इस्रायलवर झालेल्या हल्ल्यानंतर हनिया निशाण्यावर होता. हनियाच्या हत्येमुळे इस्रायल हमास संघर्ष भडकणार आहे.